सर्वांना जय एकविरा. तर आज आपण महाशिवरात्रीनिमित्त शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे उपवासाचे. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, अंदाजेच घेतलेले आहेत. त्यांना बारीक गॅसवर मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर भाजले की ते वरून शिजले जातात, आतमधून कच्चेच राहतात, म्हणून यांना गॅस स्लो करून शिजवून घ्यायचे आहेत. आणि कंटिन्यू असं चम्मच फिरवत राहायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता. आता इथे मस्त असं खरपूस भाजून झालेले आहे शेंगदाणे. तर गॅस बंद करून आपण शेंगदाणे एका ताटात काढून घेतो आणि यांना थंड होण्यासाठी सोडून देतो. 5-10 मिनिटांनी हे थंड झालेत मस्त. तर इथे बघू शकता मस्त आरामात साफ होत आहेत, सालं निघत आहेत. त्यांची सालं काढून घेऊया आपण. सालं काढून झाल्याच्या नंतर यांना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर कसं वाटायचं आहे, एकदम भरट पण नाही पाहिजे आणि एकदम नीम पण नाही झालं पाहिजे. मीडियममध्ये थोडं दाणेदार असं ठेवायचं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, असं दाणेदार ठेवायचं आहे. असं प्रकारे तुम्ही वाटून घ्या. त्यानंतर मी इथे गूळ घेतलेला आहे, ठेचून ठेवून दिलेला आहे. त्यानंतर आता इथे मी 1 चम्मच तूप घेते, कारण की शेंगदाण्यातसुद्धा तेल असतो. शेंगदाणा शिजला की शेंगदाणा तेल सोडतो, म्हणून इथे 1च चम्मच मी तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की यात मी टाकते गूळ. इथे मी ऋषी गूळ घेतला. हा गूळ यांच्या फ्रेंडने दिलेला होता ह्यांना, हा बिहारवरून आलेला गूळ होता. तर हा गूळ मला ह्याच्यासाठी बेस्ट वाटला. तुम्हाला आवडेल तो गूळ वापरा, पण चिक्कीचा गूळ वापरू नका, ऋषी गूळच वापरा, कारण की चिक्कीचा गूळ कडक होतो, आपल्याला कडक लाडू नाही करायचे आहेत, म्हणून ऋषी गूळ वापरा तुम्ही. तर हा गूळ आपण टाकून घेतोय. सर्व गूळ टाकून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता गूळ पण साईडला असं वितळायला चालू झालेला आहे. तर पूर्ण आपल्याला वितळून घ्यायचं नाही आहे गूळ. तर लगेच आता आपण त्यात शेंगदाण्याचा कूट आपण जो बनवला आहे तो आपण टाकून घेतोय. बघू शकता मी पूर्ण काही गूळ वितळून दिलं नाही आहे. तर लगेच शेंगदाण्याचा कूट आपण सर्व त्यात घालतोय. खूप सिंपल रेसिपी आहे आणि हा लाडू खायला पण खूप छान लागतो आणि पौष्टिक पण आहे. जर तुमची मुलं आणि घरातले सर्वजण असे लाडू खात असतील तर तुम्ही बिनधास्त बनवू शकता. तर त्यांना आपण या मिश्रणाला एकजीव करून घेतोय. बघू शकता, तुम्हाला असं वाटत असेल शेंगदाण्याचा कूट जास्त झाला, गूळ कमी झाला असं, तर नाही. जसं शेंगदाणा गरम होत जाईल तसं तेल सोडत जातो. म्हणजे आता शेंगदाणा आपण जर असा फ्राय वगैरे पण करायला घेतला तरी पण तो बघू शकता जास्त तेल, आपण थोडं तरी तेल टाकलं असेल तर तेलाची मात्रा जास्त होते. आणि आता इथे बघू शकता मस्त आता गोळा तयार होतोय.
आता आपण मिक्सरमध्ये पण अजून बारीक जर केला असता तर शेंगदाणा ओलसर दिसला असता. इथे आपण बघितलं अशी पावडर झालेली एकदम सुकी. त्याचप्रमाणे म्हणूनच यात तूप कमी घालायचं आहे. अशा प्रकारे मिश्रण स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. फास्ट गॅस ठेवलं तर खाली लागला जाईल. बघू शकता जसं जसं मिक्स करतो तसं तसं कलर चेंज होत चाललेला आहे. अशा प्रकारे कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण खाली लागला जाईल. जसे मी इथे नाही बोलले तरी जास्तीत जास्त 11-12 लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. 11-13 असे लाडू होतीलच. तर तुम्ही तुमच्या प्रमाणात शेंगदाणे घेऊ शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता आता कलर पण चेंज झालेला आहे आणि मिश्रण एक जवळ येतोय. असंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. तर मी आज वेलची पूड पण घातलेली आहे, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता किंवा नाही. फक्त शेंगदाण्याचा स्वाद ठेवायचा असेल तर तो ठेवू शकता. मी वेलची पूड घातली, तुम्हाला हवे ते घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. तर इथे आता मिश्रण आपण एका ताटात काढून घेतोय. टोपात मिश्रण ठेवायचं नाही, कारण की टोप गरम असतं तर मिश्रण सर्व खाली टोपाला चिपकून राहील जेव्हा थंड होईल तेव्हापर्यंत. म्हणून टोपात मिश्रण ठेवू नका, एका ताटात काढा. 10-20 मिनिटांनंतर मिश्रण एकदम थंड झालेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. तर त्याला आपण असं हाताने आता फोडून घेतोय. हे बघा, अशा प्रकारे फोडून घ्यायचं आहे सर्व. हातावर घासून घासून असं फोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याचे आता लाडू घालायला चालू करू. ते लाडू वळायला पण खूप सोपे जातात, नाही जास्त हार्ड वगैरे काहीच नाही. जसं आपण लाडू वळायला घेतो तसंच तूप आपल्या हाताला लागतो. अशा प्रकारे मस्त गोल गोल लाडू करून घेतो. हे बघा किती मस्त असा लाडू तयार झाला. हे बघा, आणि मस्त असे शेंगदाण्याचे दाणे दाणे दिसून येत आहेत. म्हणून असे सर्व आपण लाडू तयार करतो. तिथे लाडू तुम्ही मला तोडून सुद्धा दाखवते. हे बघा किती मस्त आणि खायला पण खूप छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये काय मला सांगायचं असेल तर तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास खरंच लाईक शेअर करा.